मस्त तयार झालाय. मित्रांनो, हे इथे ककणे आहेत.
इकडे काकडी भेटली आणि पाऊस बघा कसला जोरात आलाय.
नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, सकाळचे 8 वाजले आहेत आणि म्हटलं बागेतून जरा जाऊन येऊया. मस्त आहे की चिबूड तवशी काय झाले ते घेऊन येऊया, बघूया. वांदरांनी काय ठेवलं नसेल तर जाऊया. पाऊस पण आहे आज खूप धरलेला, बारीक बारीक लागतोय, तर बघूया चला. मित्रांनो, घाटी इथनं चालू झाली आहे. अशी कॉन्क्रीटचीच आहे, पण पायऱ्या जरा मोठ्या आहेत पुढे पुढे आणि जाम बुलबुटीत झाली आहे, त्यामुळे जाताना काय वाटत नाही, पण खाली येताना जाम हालत होते बेकार. मित्रांनो, हे इथे ककणे आहेत. गणपतीला मंडपीला बांधतो ना गणपतीच्या, ते तयार झाले आहेत आता आणि हे एक वडाचं झाड आहे, बरोबर लगेच घाटी संपल्या संपल्या. प्रत्येक गावाच्या वेशीवर असं एक झाड असतंच. तर 5 ते 10 मिनटं लागतात, 10 मिनटं लागतात अंदाजे, सावकाश आलो तर घाटी चढायला. ही जरा सकाळीच पूर्ण पावसाची काळोखी आहे. आणि ही फुलं बघा कसली आहेत ती मित्रांनो, कातळ फुलं. कमेंटमध्ये नक्की सांगा कोणती फुलं आहेत, त्याची नावं काय. पूर्ण कातळवर आहे निळं निळं. गणपती जसे जवळ येतात तशी ही फुलं फुलायला चालू होतात. हे इकडे सोनतळणीची फुलं आहेत, मस्त वाटत आहेत. कलमाच्या कडेला पूर्ण धरले आहेत. पुढे बघूया आता, बागेत तर आलेलो, आतमध्ये जाऊया. चिबूड तरी भेटेलच, तवशी काय सांगू शकत नाही, कारण चिबूड पडले होते बारके बारके. मित्रांनो, ही आपली भाताची खरी आहे, पूर्ण तिकडपासून इकडपर्यंत. पण भात अजून पोसावलं नाही, यंदा लेट आहे, गणपती लवकर आहेत यंदा, त्यामुळे नवरात्रीपर्यंत यंदा भात होईल कापायला. अजून काय कुठे नाही, हे मधी मधी आले आहेत, बाकी कुठे दिसत नाही पण.
तर मित्रांनो, आता बागेत आलेलो आहे आपण आणि बघूया इथे वेल आहे ते बघा. ते चिबुडाचीच वेल आहे वाटतं. ते काही नाही, लहान आहे या, काढून उपयोग नाही, झाकून राहू दे. झाकून ठेवायला लागतात, तर वांदर काय ठेवत नाही शाप, नाहीसे करून टाकतील. इकडून एक नेला होता परवा मी काढून, तर इकडे बहुतेक नाही आहे. पुढे बघूया पुढच्या वेलीवर. भोपळ्याच्या वेलीवर काय दिसत नाही. इकडे फुल आला होता पण ना अजून काय. होतील होतील पण लेट होतील. ही एक इकडे वेळ आहे चिबडाची, गेला कुठं. ते एक आहे मित्रांनो. मस्त तयार झालाय, काढून घेऊन जातो. तर वांदर काढून घेऊन जायचे, कारण परवा एक ठेवला होता असाच मोठा, वांदर खाऊन गेले. हा तयार आहे, चांगला आहे बघा. मस्त की भेटला एक, खायला भेटेल एक मस्त. पिकायला तर अजून जातील, 4-5 दिवस तरी जातील. हा एक इकडे खाल्ला नाही बघा कसला, काय ठेवला नाही बाकी आहे. ही काठी घेतो आधी हातात. हा एक इथे पडलाय बारका, पण राहील तेव्हा ते बघूया. अरे खातात, कोली खातात, कोण घूस खातं काय समजत नाही. कोली नाही पण घूस खात असेल, उंदीर वगैरे. झाले होते चांगले. ही इकडे वेल कसली आहे माहीत नाही, कारेट्याची आली आहे वाटतं बहुतेक. ते एक आहे, लहान आहे अजून, राहू दे, झाकूनच ठेवायला पाहिजे.
बारका अजून. इकडे बघूया पुढे. या बाजूला हा बघ, एक इकडे पडलाय नवीन. ही वेगळी जात आहे, लांबडी आहे आणि हे मोठे होतात भरपूर. हे बघा, लहान आहेत. हा बऱ्यापैकी झाला आहे. झाकून ठेवायला लागणार, ते काय राहणार नाही आहे. हे काय हाय? हा बघा एक. ते चार पाच तरी आहेत तिथे चांगले. हा एक बारका पडलाय. हा एक आहे. पाठोपाठ होतील हे तीन चार. इथे पण आहे एक. हे झाकून ठेवले आहेत दिसाय नको म्हणून. गणपतीपर्यंत होतील हे चांगले. इकडे काय आहे? ही वेल कुठली आहे काय समजत नाही, याच्यावर काय दिसत पण नाही. लावला तर होता सगळा, पण काय वांदर ठेवतील त्याच्यावर आहे. तरी भेंडे वगैरे नाही घातले यंदा, ते पण चांगले होतात खरीतनं. तर आधी मित्रांनो पहिले झाकून घेत होते, नाहीतर हे दिसत आहे ते, कारण वांदर परत घेऊन जातील आणि कोण घूस वगैरे पण कोण नाही कोण खातच. पहिले झाकून घेतो. तर ह्याच्यावर टाळे टाकून ठेवूया मित्रांनो असे, जेणेकरून दिसणार नाहीत. कारण राहू दे असे. तो एक नाही दिसत आहे तिकडे. हां, हा एक दिसतो इथे. झाकून तर ठेवले आहेत, बघू राहतील तेव्हा आता राहतील. आपण नाही दिसत आहे, ह्याच्या पण काहीतरी टाकून ठेवूया अजून, पण झाकून ठेवूया. राहिला दिसत तर नाही आता, पण आता वांदर काय हुशारच असतात, बघतील पण काय सांगू शकत नाही.
हाय ते चांगला एक होता मोठा, खाल्ला नाही, पिकला होता वाटतं हा, काय पिकला होता चांगला. तो आधीच कोणतरी चावला होता घुशीन, म्हणून ठेवला होता तसाच. एक तरी भेटला, मस्त आहे, तयार. 4-5 दिवसात पिकेल. पिकलेला असता दाखवलं असतं तुम्हाला घरी जाऊन कापून. नेक्स्ट टाइम दाखवीन ते मोठे पिकले की. जवळच एक तलाव पण आहे मस्त की. पोहायला काय यंदा आलो नाही अजून. हे बघा केवढं गोल आहे पूर्ण राऊंड मस्तपैकी. हा, इकडून पाऊस येतोय, पाऊस यायच्यात घरी जाऊया, तर भिजावून टाकेत.
ठीक आहे.
हां हां.
अरे मी सांगितलं 3 काकडी आहेत म्हणून.
काकडी आहे मस्तपैकी.
2 काकडी नेला.
दोनच नेला?
इथे.
हां हां.
अरे हे इथे जे खा.
मस्त आहे, कोवळी आहे एकदम.
हो इथे जे खा. थांब तू दाखवतो.
थांब थांब, पाऊस पण आलो ना.
मी बघत नाही होते.
आणि इकडे काकडी भेटली आणि पाऊस बघा कसला जोरात आलाय. घरी जाईपर्यंत भिजावणार आहे आता.
जाम जोरात पाऊस लागतोय. आणि इकडे घोसाळी पण आहे, बारकी आहे हे बघ, वाती आहे, अजून झाली नाहीत तयार चांगले. कलबा उचडले आहे पूर्ण वेल. काकडी ही एक काकडी आहे ते बारकी बारकी. मित्रांनो एक चिबूड आणि एक काकडी भेटली आहे आपल्याला. आणि पाऊस पण लागायला चालू झाला आहे, थोडा कमी झाला आहे आता. तोपर्यंत घरी जाऊया आणि आजचा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओत.